नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसानं भयंकर अतोनात नुकसान केले. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भरपूर पाऊस यावेळेस झाला आणि वेळेच्या अगोदर सोयाबीन पिकं अक्षरशः पिवळी पडलीत. कारण फक्त 90 दिवसामध्येच सोयाबीन पिवळं पडायला सुरुवात झाली. पाऊस जास्त झाल्यामुळं व येलो मेजकचा अटॅक पिकावर यावेळेस लवकर झाला आणि यामुळं सोयाबीनचं अतोनात नुकसान यावेळेस झालेलं आहे. असा एकही जिल्हा राहिलेला नाही आहे महाराष्ट्रामध्ये की अतिवृष्टीमुळे पिकाचं नुकसान झालेलं नाही. कारण अक्षरशः सोयाबीनचं पीक महिना ते दीड महिना झाल्यापासून त्या पिकावर येलो मॅजिकचा अटॅक झाला आणि पिकं अक्षरशः वेळेच्या अगोदरच पिवळी पडली. त्यामुळे यावेळेस भयानक उत्पन्नात घट येणार आहे आणि त्यातल्या त्यात भाव पण 4-4.5च्या पुढे जाणार नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सर्वात मोठा फटका यावर्षी बसल्या म्हणायला हरकत नाही आहे. कारण राज्य शासन अजूनही अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना निधीची घोषणा केलेली नाही आहे. राज्य शासनानं याबाबत योग्य तो निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मदत घोषित करणं गरजेचं आहे. कारण पिकं अक्षरशः पाण्यानं पिवळी पडलीत, अक्षरशः पाण्यानं पिकं गेलीत. आता राहिले फक्त जे निघल ते निघल पीक, त्यात भाव नाही आहे. राज्य शासन 3 हेक्टरची मर्यादा अनुदानासाठी जाहीर केलेलं होतं, परंतु राज्य शासनामार्फत ती मर्यादा 2 हेक्टरपर्यंत करण्यात आलेली आहे. आणि राज्य शासनानं जर याबाबत निर्णय नाही घेतला तर अवघड होऊन जाणार आहे. राहुल डोंगरे सर, धाराशिव जिल्हा उमरगा तालुका पोस्ट हार्वेस्ट दाखवत आहे, पण अजून विमा आला नाही. धाराशिव जिल्ह्यामध्ये उमरगा तालुका पोस्ट हार्वेस्ट दाखवत आहे तर तुम्हाला पैसे येऊन जातील दादा, काळजी करू नका. शेतकरी लाईव्ह या, काय प्रश्न असतील तर. पीक विम्याबाबत काही प्रश्न असतील तर शेतकऱ्यांनी लाईव्ह यावं. दादा पडून जातील तुमचे पैसे. धाराशिव जिल्ह्यामध्ये कालपासून पीक विम्याचा वाटपाला सुरुवात झालेली आहे, तुमचे पैसे पडून जातील. अमाऊंट जर तुम्हाला दाखवत असेल तर पैसे येऊन जातील दादा. वाटप 2 ते 3 दिवस चालेल. कालच्या डेटमध्ये पैसे तुम्हाला पडायला हवे होते. कारण खूप जणांचे पैसे काल पडलेत. मला वाटतं जास्तीत जास्त शेतकऱ्यांना काल पूर्ण वाटप झालं धाराशिव जिल्ह्यात. तुळजापूर तालुक्यात तर सर्वांचेच पैसे पडलेत असं मला तर वाटते, कारण ज्या शेतकऱ्यांचा लोकलाईजचा क्लेम होता त्या शेतकऱ्यांना तर पैसे मिळालेच, परंतु उर्वरित जे शेतकरी राहिलेले होते त्यांचेही पैसे काल पडलेत. कारण लोकलाईजचे क्लेम केल्यानंतर त्यांना अगोदर तर पैसे मिळालेत आणि त्याच्यानंतर जे उर्वरित राहिलेले शेतकरी होते पोस्ट हार्वेस्टचे त्यांचे पैसे पडून गेलेत काल. नुसते म्हणता पैसे येतील, नेमकं कधी येतील? काल पडले दादा पैसे. धाराशिव जिल्ह्याचं काल वाटप झालं.
सोलापूर जिल्हा वाटप झाले काल. काल म्हणतो ह्या 4-5 दिवसाखाली. परत वाशिम झाले. बुलढाण्यातल्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडलेत. त्याच्यानंतर काल धाराशिव जिल्ह्यामध्ये 3 सप्टेंबरला वाटपाला सुरुवात झालेली आहे. येतील राहुलजी, तुमचे पैसे येतील. पोस्ट हार्वेस्ट तुम्ही स्टेटस चेक करा. स्टेटसमध्ये जर तुम्हाला अमाऊंट दाखवत असेल तर तुमचे पैसे येतील, काळजी करू नका. फक्त तुम्ही पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केलेला असावा तरच तुम्हाला पैसे येतील, कारण सध्या पोस्ट हार्वेस्टचं वाटप चालू आहे. कारण 3 सप्टेंबरपासून धाराशिव जिल्ह्याचे पैसे येतील असं आपण सांगितलेलं होतं आणि 3 सप्टेंबरपासून काल वाटपाला सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला होता त्या शेतकऱ्यांचे पैसे खात्यावर येऊन जातील, कारण आत्ता फक्त वाशिम, बुलढाण्यातले काही शेतकरी, सोलापूर आणि धाराशिव या 2-4 जिल्ह्यातच वाटपाला सुरुवात झाली आहे पोस्ट हार्वेस्टची. इतर जिल्ह्याची बीड जिल्हा संजय वीर, दादा तुमची बीड जिल्ह्याची विमा कंपनीला पैसे निधी येताच वाटपाला कधी सुरुवात होईल त्याची काळजी करू नका. पोस्ट हार्वेस्टचा जर तुमचा क्लेम असेल तर पोस्ट हार्वेस्टचे तुमचे पैसे येऊन जातील. उमरगा तालुका 8500 हेक्टरी दाखवत आहे. अमाऊंट दाखवत असेल तर पैसे येणार दादा. आणि ज्या शेतकऱ्यांचं मायनस दाखवत होतं ते मायनस निघून गेलं आहे, तुम्ही स्टेटस चेक करू शकता. कारण खूप शेतकऱ्यांना मोठा प्रश्न होता की मायनस रक्कम खात्यावर येईल का नाही, परंतु स्टेटसमध्ये बदल झाला. कारण मी पण कन्फ्यूज होतो की मायनस रक्कम शेतकऱ्यांना मिळेल की नाही, परंतु मायनस रक्कम शेतकऱ्यांची त्या जाग्यात जे मायनस जे होतं अमाऊंटच्या अगोदर पोस्ट हार्वेस्टच्या, तर ती रक्कम त्या पुढील मायनस निघून गेले. स्टेटस परत अपडेट झालेत. स्टेटस अपडेट झाल्यामुळं ती रक्कम तुम्हाला मिळून जाईल. फक्त पोस्ट हार्वेस्टचा क्लेम असा, कारण सध्या पोस्ट हार्वेस्टचं वाटप चालू आहे. हो सर, दाखवत आहे, रक्कम दाखवत आहेत तर काळजी करू नका राहुल, पैसे येतील तुमचे. काल दुपारपासून वाटपाला सुरुवात झाली आहे, तुमचे पैसे येऊन जातील.
धाराशिवमधला आहे मी तर आले. महादेव अनबुले, महादेवजी, तुम्ही धाराशिवमधले आहात तर मग कालपासून पैसे पडायला चालू झाले. तुम्ही स्टेटस चेक करा. स्टेटसमध्ये जर तुम्हाला पोस्ट हार्वेस्ट दाखवत असेल आणि अमाऊंट जर दाखवत असेल तर निश्चित तुमचे पैसे पडून जाणार आहेत, त्यात का वाद नाही. पण अमाऊंट दाखवली पाहिजे. हां, तुमची म्हणणे आहे की पैसे काल पडले नाहीत. धाराशिव जिल्ह्यातील खूप शेतकऱ्यांना पैसे काल पडलेत. तुमचा वैयक्तिक काय प्रॉब्लेम आहे का चेक करा, स्टेटस चेक करा. स्टेटसमध्ये जर तुम्हाला अमाऊंट दाखवली जात असेल तर तुमचे पैसे पडणार, यात वाद नाही. राहुल डोने सर, माझे 5 हेक्टरची 51,000 दाखवत आहे. तुम्ही नेमकं काय चेक करताय? तुम्ही सर माझे 5 हेक्टरची 51,000 दाखवत आहे. तुमचं क्षेत्राचा विषय नाही दादा. तुम्ही काय करा, स्टेटसमध्ये क्लेम स्टेटस चेक करा. क्लेम स्टेटसमध्ये तुमचं क्लेम स्टेटसमध्ये जर पोस्ट हार्वेस्टची रक्कम दाखवत असेल तरच पैसे पडतील. तुम्ही संरक्षित रक्कम पाहू नका, क्लेम स्टेटस चेक करा. व्हॉट्सअपच्या माध्यमातून चेक करा अथवा PMFBY गुगलवर सर्च करूनही चेक करू शकता. अप्रुव्हल बाय IC दाखवत आहे पण रक्कम दाखवत नाही, स्टेटस अपडेट नाही. काळजी करू नका. पोस्ट हार्वेस्टची जर रक्कम असेल, अप्रुव्हल बाय IC दाखवत असेल तर तुमचं स्टेटस हमखास बदलेल, टेन्शन घेऊ नका. कारण आमच्याही धाराशिव जिल्ह्यातल्या रकमा अप्रुव्हल बाय IC जेवढ्या होत्या तेवढ्या रकमा काल पडलेल्या आहेत. आता ज्यांच्या रकमा पडल्या नसतील त्यांचा वैयक्तिक काही प्रॉब्लेम आहे का तुम्ही चेक करा. फक्त पोस्ट हार्वेस्टची रक्कम दाखवली पाहिजे. पोस्ट हार्वेस्टची रक्कम जर दिसत असेल तर पोस्ट हार्वेस्टची रक्कम तुम्हाला पडणार. क्लेम स्टेटस चेक केलो सर. क्लेम स्टेटसमध्ये पोस्ट हार्वेस्टची रक्कम दाखवते का?
राहुल डोनगावे, UTR generate असून दाखवत नाही. पोस्ट हार्वेस्टची रक्कम दाखवते का सांगा मला. हां, मग काळजी करू नका. तुमची पोस्ट हार्वेस्टची रक्कम 51,000 असू द्या, 51,000 रुपये तुमच्या खात्यावर पडणार. कारण सध्या जो धाराशिव जिल्ह्यासाठी 55 कोटी रुपयाचा जो निधी मंजूर झाला आहे, तो निधी 75,000 शेतकऱ्यांसाठी आहे. त्याच्यामध्ये जर पोस्ट हार्वेस्टची रक्कम तुमची 51,000 जर दाखवत असेल. अजून एक गोष्ट राहुल डोनगावे, अजून एक गोष्ट लक्ष द्या. तुमचं स्टेटस 21/8/2025ला बदल आहे का? तिथं वही तारीख आहे, मला तारीख आहे का सांगा. 21/8/2025 आहे का चेक करा. गणेश शिंदे, रब्बी 2024, जिल्हा कोणता दादा? गणेश शिंदेजी, धाराशिव जिल्ह्यामध्ये 2024ला ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता, लक्ष द्या, धाराशिव जिल्ह्यामध्ये 2024 रब्बीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला होता, ज्यांचे पंचनामे झाले होते, त्याच शेतकऱ्यांना रब्बी 2024चे पैसे खात्यावर पडलेत. माझा स्वतःचा वैयक्तिक प्रश्न, मी स्वतःसुद्धा क्लेम केलेला होता, परंतु माझा पंचनामा झालेला नाही. तिथं फक्त सध्या यील्ड बेस दाखवते, त्यामुळं अजून ते स्टेटस अपडेट झालेलं नाही. विमा कंपनीशी संपर्क साधला मी, तर विमा कंपनी म्हणते तुमचा पंचनामा झालेला नसल्यामुळे तुम्हाला पैसे मिळू शकणार नाहीत. त्यामुळे तुमचा जर पंचनामा झालेला असेल तर तुम्हाला मिळू शकतील, अथवा झालेला नसेल तर मिळू शकणार नाहीत. सर्वे झाला होता तर मग विमा कंपनीशी तुम्ही एक काम करू शकता. धाराशिवला विमा कंपनीचं ऑफिस आहे, तिथं विमा पावती घेऊन जावा, क्लेमचा डॉकेट ID घेऊन जावा, त्यांच्याशी चर्चा करा. 2025ला क्लेम स्टेटस दाखवत आहे. राहुल डोनगावे, काळजी करू नका, तुमचे पैसे पडतील.
विठ्ठल कोरे पाटील, सर, मला खरीप 2024चा विमा आला नाही, माझा पंचनामा झाला होता, यील्ड बेस दाखवत आहे. कोणता जिल्हा दादा? विठ्ठल पाटील. गणेश शिंदेजी, तुम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिवला विमा कंपनीचं ऑफिस आहे, तिथे तुम्ही जाऊन चौकशी करू शकता. गणेश शिंदेजी, तुमचा तालुका कोणता आहे? मला तालुका सांगा बरं तुमचा. कोरे पाटील, तुळजापूर तालुका. सर, मला खरीप 2024चा विमा आला नाही, माझा पंचनामा झाला होता. तुळजापूर तालुका. खरीप 2024मध्ये तुम्ही क्लेम केला होता का? पंचनामा झाला आहे म्हणताय. स्टेटस चेक करा. स्टेटसमध्ये एकतर तुम्हाला लोकलाईजची पैसे पडायला हवेत किंवा पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला असेल तर तुम्हाला ह्या 2-3 दिवसात पैसे पडू शकतात. पीक विम्याचं स्टेटस चेक करा. विठ्ठल कोरे पाटील, पीक विम्याचं स्टेटसमध्ये जर तुम्हाला पोस्ट हार्वेस्टची रक्कम दाखवत असेल तर तुम्ही स्टेटसमध्ये रक्कम दाखवत असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. फक्त स्टेटस चेक करा तुम्ही. कोणी म्हणलं की उद्या लास्ट दिवस आहे, कधी पडणार सर? उद्या लास्ट दिवस आहे विमा पडायचा. गणेश शिंदे, तुळजापूर. गणेश शिंदेजी, तुम्ही काय करा, धाराशिव जिल्हा, धाराशिवला तुम्ही एक फेरी मारा ऑफिसमध्ये. जर ते फेरीमध्ये तुम्ही चौकशी करा तिथं तुम्हाला 100% तिथं तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
कधी पडणार सर? उद्या लास्ट दिवस आहे. लास्ट दिवस नाही, तुमचे पैसे पडतील. पोस्ट हार्वेस्टचे पैसे रकमा पडायला सुरुवात झाली आहेत. आणि तुम्ही स्टेटस चेक करा. राहुल डोनगावे, काय करा, स्टेटस चेक करा. त्याच्यामध्ये जर स्टेटसमध्ये जर पेड रक्कम दाखवत असेल, आधार बाय पेड जर दाखवत असेल, तर ते पैसे कोण्या खात्यात पडलेत हे पण चेक करा तुम्ही. उमरगा तालुक्यात नारंगवाडी मंडळ आहे आणि मंडळ कुठलं का राहू द्या, त्याचा विषय नाही, फक्त आपल्याला पैसे पडण्याशी मतलब आहे. विठ्ठल कोरे पाटील सर, तुमचं कसं आहे, तुम्ही पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केलेला नाही असं दिसते, कारण यील्ड बेस दाखवत असेल झिरो. हां, यील्ड बेस झिरो, यील्ड बेस झिरोचे पैसे मिळणार नाहीत धाराशिव जिल्ह्याला. धाराशिव जिल्ह्याला फक्त लोकलाईजची रक्कम मिळालेली आहे अगोदर, त्याच्यानंतर आता फक्त पोस्ट हार्वेस्टची रक्कम सध्या पडू शकते, दुसरी पडत शकणार नाही. ज्या शेतकऱ्यांची धाराशिव जिल्ह्यामध्ये यील्ड बेसची रक्कम दाखवत असेल तर यील्ड बेसची रक्कम दादा तुम्हाला पडणार नाही, फक्त लोकलाईजची रक्कम या अगोदर पडलेली आहे. आता सध्या जी रक्कम पडत आहे ती फक्त पोस्ट हार्वेस्टची पडत आहे. ज्या शेतकऱ्यांनी धाराशिव जिल्ह्यामध्ये पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला होता अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पोस्ट हार्वेस्टची रक्कम सध्या पडत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या काही तुमचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाबाबत निश्चित एक व्हिडिओ आपला बनवला जाईल. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे प्रश्न सॉल्व्ह केले जातील. धन्यवाद मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये थांबू आता. कुणाचे पीक विम्याबाबत काय प्रश्न असतील तर त्यांनी जरूर कमेंट करावं आणि ज्यांचे कुणाचे पीक विम्याचे पैसे अजून पडलेले नाही आहेत त्यांचे पैसे पडून जातील पोस्ट हार्वेस्टचा क्लेम असेल तर.